महारवळनाथ करबुडे आपण उपस्थित असल्याची नोंद द्यायची आहे. महारवळनाथ करबुडे.
करतोय.
आर के ओझरखोल या पंचक्रोशीतील एक नावाजलेला संघ आणि त्याच्या समोर उभा आहे तो जुगाई गुफा संगमेश्वर, हा सुद्धा एक नावाजलेला संघ आहे. या पंचक्रोशीमध्ये अनेक स्पर्धांचा अनुभव असणारे दोन्ही संघ एकमेकाच्या समोर ठाकलेले आहेत पहिल्या फेरीचा सामना खेळण्यासाठी.
मंथन पाटील
उभय संघाकडे नजर टाकली तर दो उभय संघाकडे मजबूत बांध्याचे असे खेळाडू आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे एक दर्जेदार आणि एक चांगला खेळ म्हणजे एक चांगली मेजवानी क्रीडा आर के ओझरखोल करून चढाईला सुरुवात झालेली आहे. पहिल्या सामन्यापासूनच, पहिल्या चढाईपासूनच की ज्याला क्रिकेटमध्ये स्लेजिंग म्हणतात, समोरच्या खेळाडूला थोडंसं त्याचं गाफील ठेवणं, त्या, त्याचा उस्कावणं ज्याला म्हणतो आपण, तशा पद्धतीचा खेळ सुरू झालेला आहे पहिल्या चढाईमध्ये आपण पाहिला.
आम्ही एक खुर्ची मागवलेली फक्त. नेमकी पुष्कळ आहे.
बघितलं.
आणि पहिला पॉइंट पहिल्या चढाईमध्ये मिळवलेला आहे तो जुगाई संगमेश्वर च्या खात्यामध्ये जमा होतोय एक गुण. आर के हो सुरेख पकड आणि तितक्या सुरेख चपळाईने या दोन खेळाडूंना चकवा देत मध्यरेषेकडे आर केचा खेळाडू सरकलेला आहे आणि दोन गुण आपल्या खात्यामध्ये जमा केलेले.
तुमच्या गावात स्वतः एक खुर्ची नाही आणू शकत तुम्ही. माझ्या गावी असं तर दिली असती, समजलं ना? यावर काय बोलणं, काय बोलायचं यावर? मग
पहिल्यापासूनच उभय संघाने आक्रमक धोरण स्वीकारलेला आहे.
कोणाला खुर्च्या किती होत्या इथे? आम्ही त्या खुर्चीत बसायचो होतो.
स्पेशल पाहुण्यांना दिलेल्या त्या,
हा,
ते घरच्या माणसाला नव्हत्या ना.
स्पेशल करंट लागले का तशी आलं असेल कोणतरी स्पेशल.
जुगाई संगमेश्वर विरुद्ध आर के ओझरखोल, दोन्ही शेजारचे संघ आहेत, संगमेश्वर आणि ओझरखोल यांच्यामध्ये चाललेला हा पहिल्या फेरीचा सामना.
हम्म खरं आलेल्या.
पाच खेळाडूंच्या समोर चढाईपटू, अतिशय सुरेख चढाई आहे. उजव्या कोपऱ्यात तिकडून हलके सरकतो, पुन्हा उजव्या कोपऱ्या रक्षकाला हुलकावणी देऊन मध्यरेषेकडे आणि तिथून आपल्या अंगणामध्ये सुरक्षित परतलेला आहे.
हम्म
कोणाक मारते? तीर्थ आई हाक मारते.
जुगाईकडून चढाईला सुरुवात झालेली आहे.
जागा अडवणं. आई माहिती.
सेल्फ आउट होतोय, स्वयंचित, ज्याला मराठीमध्ये स्वयंचित आपण म्हणतो तशा पद्धतीने त्याचा ओघ राखीव क्षेत्रामध्ये गेला आणि त्यामुळे या चढाईपटूला मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. एक गुण मिळतोय आर के ओझरखोलला. बघता बघता चार खेळाडूंच्या समोर दोन दोन असा क्षेत्रव्यूह लावलेला आहे. दोन खेळाडूंच्या समोर आर के संघाचा हा चढाईपटू चढाईसाठी सज्ज झालेला आहे. डाव्या कोपरा रक्षक उजव्या कोपरा रक्षकाकडून हलके सरकतोय डाव्या कोपरा रक्षकाकडे, तिथून मध्यरेषेकडे. प्रेक्षकांसाठी एक खुशखबर
काय लावलंस?
की ज्यांनी या पंचक्रोशीमध्ये या कबड्डीच्या थराराला सुरुवात केली, खऱ्या अर्थाने या पंचक्रोशीमध्ये कबड्डीचा जो थरार आहे, पंचक्रोशीतल्या ज्या कबड्डी आहेत हे साधारणपणे संगमेश्वर देवरुख पट्ट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आपला कोळंबे पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये कबड्डीचा स्पर्धा ज्यांनी सुरुवात केली, ज्यांनी शिवधनुष्य उचललं आणि ते लिलिया पेललं, ते युवा मित्रमंडळ कोळंबे. सलग पाचवं पर्व सुरू होणार आहे. प्रेक्षकांच्या खास माहितीसाठी, खेळाडूंच्या माहितीसाठी सलग पाचवं पर्व सुरू करणार आहे युवा मित्रमंडळ कोळंबे. लवकरच आपल्या भेटीसाठी या कबड्डीचा थरार घेऊन येणार आहे की ज्यांनी या कबड्डीची मुहूर्तमेढ या पंचक्रोशीमध्ये रोवली आणि त्याचं फळ म्हणजे आज सलग या वर्षीची दुसरी स्पर्धा आहे या पंचक्रोशीतली कोळंबे गावामधली.
वाडीतलं.
ह्या मिळून नाही त्यांच्याकडच्या. चौथं चौथं
युवा मित्रमंडळ कोळंबे अतिशय देखणं असं संयोजन आयोजन या मंडळाच्या वतीने केलं जातं. आजपर्यंत ज्या स्पर्धा झाल्या या स्पर्धेमध्ये कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता यशस्वीरित्या या मंडळाने सलग चार वेळेला या स्पर्धा यशस्वी केलेल्या आहेत आणि पाचव्या पर्वामध्ये हे मंडळ प्रवेश करणार आहे. याची कृपया सर्व खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. आपल्याला तारखा मागवून कळवल्या जातील, परंतु पाचवं पर्व होणार हे शंभर टक्के. तीन खेळाडूंच्या समोर, त्यामुळे सुपर टॅकलची संधी आहे ती जुगाई संगमेश्वरला. जुगाई संगमेश्वर सुरुवात आक्रमक होती जुगाईकडून, पण त्यानंतर मात्र सामन्यामध्ये पकड मिळण्यात यशस्वी झालाय तो आर के ओझरखोलचा संघ. कसबा पंचक्रोशी असेल, संगमेश्वर पंचक्रोशी असेल किंवा कोळंब, या अनेक स्पर्धामध्ये आर के ओझरखोलचा संघ सहभागी होतो आणि एक चांगला दर्जेदार आणि खिलाडू वृत्तीने खेळण्यात खेळणारा असा संघ आर के ओझरखोल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. प्रेक्षक स्तब्ध आहेत, शांत आहेत, अजूनही म्हणावा तसा प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळण्या इतका खेळामध्ये अजूनही जान आलेली नाहीये.
सुरेखरित्या चढाईपटूने आपलं कौशल्य दाखवलं, पण सुरेख बचाव. कबड्डीमध्ये जेवढा यशस्वीरित्या चढाईपटू चढाई करतो तितकं स्वतःचा बचाव करणं हे कबड्डीतलं महत्वाचं उद्दिष्ट आहे. जो बचाव करण्यात यशस्वी होतो तोच खेळाडू यशस्वी होतो. कबड्डी हा सांघिक खेळ आहे, त्यामुळे एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे कबड्डीचा खेळ चाललेला असतो.
कबड्डी क्रिकेट कबड्डी क्रिकेट आपल्याकडून बॉल खाली हाणाची बांधी.
लाल मातीतला थर्ड रेड करो या मरो अशी स्थिती आपल्या शिरावर घेऊन हा चढाईपटू सज्ज झालेला आहे. तीस सेकंदामध्ये त्याला काहीतरी करावं लागणार आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे. बघूया काय करतो. आणि तीस सेकंद स्वतःला रोखून धरायचं आहे ते आर के ओझरखोलला. कोणत्याही प्रकारची घाई करायची नाही. तीस सेकंदामध्ये आपल्याला आपोआप गुण मिळणार आहे. या थर्ड रेड मुळे हा एक थरार या वेळेला चूक झालेली होती, परंतु सहकार्याकडून चांगली साथ मिळाली, त्यामुळं अगदी मध्यरेषेच्या दरम्यान ही पकड करण्यात यश मिळते ते आर के ओझरखोलला. हा अनुभवाचा फायदा असतो. अनुभव प्रत्येक खेळामध्ये अनुभव महत्वाचा आहे. प्रेशर झेलण्याची ताकद महत्वाची आहे. खेळ आपल्याला प्रेशर झेलण्याची ताकद देतो, अनुभव देतो. यावेळेला सुपर टॅकलची संधी आहे, दोघांनी पकडलेला आहे आणि एक मजबूत बांध्याच्या भक्कम खेळाडूला दोन खेळाडूंनी जेरबंद केलेला आहे. त्याला मध्यरेषेपर्यंत जाऊ दिलेलं नाही आणि त्यामुळे दोन गुण मिळतात ते जुगाई संगमेश्वरला. जुगाईच्या खात्यामध्ये दोन गुण जमा झाले आहेत. निश्चितच थोडासा उत्साह वाढलेला आहे जुगाईचा. त्या उत्साहाचा किती फायदा जुगाई संघाला प्राप्त करून देतात हे तीन खेळाडू आपल्याला पाहायला मिळणार आहे. यानंतरचा जो सामना आहे आपल्यासाठी पहिला पुकार आहे सोमेश्वर कृपा परचुरी विरुद्ध नवलाई मराठवाडी.
ए ए तीर्थ स्प्रे मार, स्प्रे मार. इधर धीर गेलं.
नवलाईचे कॅप्टन कृपया माईकशी संपर्क साधायचा आहे. नवलाई मराठवाडी आंबवली. कबड्डी खेळामध्ये आणखीन एक तंत्र आहे की आपला खेळ कधी स्लो करणं, कधी वाढवणं, कधी आपलं गती वाढवणं, कधी स्लो करणं हे सुद्धा एक चांगल्या खेळाडूचं लक्षण असतं. आणि अशाच पद्धतीने सहा खेळाडूंच्या समोर जुगाई संगमेश्वर चा हा चढाईपटू पुन्हा मध्यरेषेकडे सरकलेला आहे, तिथून आपल्या अंगणामध्ये सुरक्षित परततोय. अजूनही पहिल्या फेरीचे दोन सामने आपल्याला खेळवायचे आहेत, त्यानंतर दुसऱ्या फेरीचे सामने सुरू होतील आणि अंतिम फेरीमध्ये दाखल होणारा आजच्या या संघांमधला संघ आपल्याला मिळणार आहे.
आर के ओझरखोलने आपला खेळ थोडासा स्लो केलाय. थर्ड राईड करो या मरो ची स्थिती निर्माण झालेली आहे आणि ही धुरा घेऊन एक चपळ खेळाडू आहे, चपळाई चांगली आहे, परंतु तितका सुरेख बचाव आहे तो आरकेचा. आरकेचा संघ कोणतीही संधी देत नाही आणि संधीचं सोनं करण्यात वाकबगार संघ आहे. मिळालेल्या संधीचं सोनं करणं हे सुद्धा एक खेळातलं एक चांगलं तंत्र आहे. संधी मिळाली आणि त्या संधी घालवायची नाही. सात नंबर आरकेचा दोन खेळाडूंच्या समोर पुन्हा सुपर टॅकलची संधी आहे ती जुगाई संगमेश्वरसाठी. हो, सुरेख हनुमान जंप, पण ही जंप अयशस्वी होते. पुन्हा एकदा दोघांनी त्याला जेरबंद केलेला आहे आणि सुपर टॅकल चे दोन गुण आपल्या संघासाठी मिळवून दिले. कोर्ट चेंज होत आहे.
झालं.
पुन्हा सुपर टॅकलची संधी आहे कारण तीन खेळाडू मैदानात आहेत. पुन्हा सुपर टॅकल होतं की काय घडतं बघूया की यातला एक खेळाडू मैदानाच्या बाहेर जातो. उत्कंठावर्धक असा हा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय.
शिवाय जमत नाही काढायला, युट्यूबला टाकायचे मला.
जोरदार प्रयत्न चालू आहेत, पण या वेळेला मात्र त्यानं बचाव स्वीकारलेला आहे. या खेळाडूने आर के ओझरखोलच्या कोणत्याही प्रकारचा धोका न पत्करता आपल्या अंगणामध्ये सुरक्षित परतलेला आहे. सात नंबर जुगाई संगमेश्वर सहा खेळाडूंच्या समोर पुन्हा निदान रेषा पार करून आपल्या अंगणामध्ये परतलेला. यावेळेला पुन्हा एकदा चार नंबरने तशाच प्रकारची रेड टाकलेली आहे की जी निदान रेषा पार करून आपल्या अंगणामध्ये परतलेला आहे आणि टी घेतलेला आहे तो जुगाई संगमेश्वरने. रणनीती ठरवली जाते कशा पद्धतीने खेळ करणं आवश्यक आहे या सामन्यामध्ये आहे आणि ती धुरा आपल्या शिरावरती घेऊन हा चार नंबर आरकेच्या अंगणामध्ये गेलेला आहे आणि सुटलेला आहे.
चालू केले ते बघ. तुला मी वाटतं व्हिडिओ
वा वा वा, क्या है.
थर्ड ट्रेन मध्ये नेला बघ, थर्ड ट्रेन मध्ये नेला.
मासेमाराच्या जाळ्यातून मासोळी जशी निष्ठावी त्याचं प्रत्यंतर आपल्याला आलं.
येत नाही हो.
सुलकन निसून गेलेला आहे आणि एक गुण आपल्या खात्यामध्ये जमा केलेला आहे.
काढू नको म्हणजे झालं.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. एक मजबूत बांधाचा खेळाडू या वेळेला मात्र सुपर टॅकल नाहीये, चार खेळाडू मैदानात आहेत आणि त्याला पकड झालेली आहे. बघूया काय करतोय. ओ नसीब, याला म्हणतात नसीब. अगदी मध्यरेषेपर्यंत गेलेला खेळाडू, परंतु नसीब जुगाईची कृपा आहे म्हणायला हरकत नाही.
वाटलं होतं ती किमान सुपर रेड होईल, पण तसं काय घडलेलं नाहीये. संगमेश्वरने बघता बघता आपला पाचवा गडी मैदानात आणलेला आहे आणि समोरच्या संघाचे चार खेळाडू मैदान. शेवटची चार मिनिटं, अंतिम चार मिनिटांचा खेळ शिल्लक आहे. त्यामुळे अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. चार पाच खेळाडू मैदानात आहे, बोनस मिळणार नाहीये. थर्ड रेड वरतीच खेळ चाललेला आहे. बघूया आता काय घडतंय. बराच वेळ मैदानाच्या बाहेर असलेला नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला संगमेश्वरचा खेळाडू चार खेळाडूंच्या समोर, चार खेळाडू मैदानात आहेत, त्यामुळे साडेसहा मीटर अंतर कापावं लागणार आहे गुण कमवण्यासाठी.
काय मोजून पाव आणले?
ज्या वेळेला सहा किंवा सात पेक्षा खेळाडू कमी असतात त्यावेळेला खऱ्या अर्थाने चढाईपटूचं कसब लागतं.
किती टीम आहे?
पुन्हा एकदा चार नंबर, आता थर्ड आहे का बघूया, पंचांचा निर्णय काय येतो.
तीन आहेत वाटतं, तीन आहेत, तीन. एक बाय भेटेल साखरप्यावाल्यांना वाटतं.
टेक्निकल पॉइंट रेडला थर्ड रेड. कबड्डीमध्ये एक टेक्निकल पॉइंट, रेडला थोडा उशीर झाला, लगेच अपील केलं, अपील पंचाने उचलून धरलं. या वेळेला हो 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 पुन्हा नशिबाची साथ आरकेच्या बाजूला वळते. सामना दोलायमान स्थितीमध्ये आहे, कधी इकडे कधी तिकडे. अन्यथा निश्चितच संगमेश्वरच्या खात्यामध्ये दोन गुण होते, पण संघाला जो जीतेगा वही सिकंदर, कौन सिकंदर बनता है देखना पड़ेगा. पुन्हा एकदा इकडूनही टाइमपास आहे, म्हणजे कोण पुढे आहे, काय मॅच बरोबरीत आहे की कोण पुढे आहे, काही कळायला मार्ग नाहीये. शेवटच्या काही मिनिटांचा खेळ शिल्लक आहे. शेवटचा एक मिनिट, लास्ट मिनिट, कदाचित फक्त तीन रेड आणि थर्ड आहे, थर्ड रेड आहे आणि चार खेळाडू मैदानात आहेत, त्यामुळे सुपर टॅकल काही मिळणार नाहीये. बघूया कोणता तरी संघ एक गुण घेणार आहे. आरके घेतो की जुगाई घेतो, बघूया. चार खेळाडू मैदानात आहेत, इकडेही चार खेळाडू मैदानात आहेत. खोलवर जात या वेळेला काय घडतंय बघूया. नाही घडलं नाही, पण बिघडलेलं आहे. ते घडतंय ते आरकेच्या बाजूने आणि बिघडतंय ते नवलाईच्या बाजूने. नवलाईचा एक शिलेदार मैदानाच्या बाहेर जातो. थर्ड रेड, चार खेळाडू मैदानात आहे, मजबूत बांधाचा खेळाडू, यापूर्वी त्याला पकड झालेली आहे. खोलवर जाण्याचा प्रयत्न आहे, बघूया. थर्ड रेड आहे, ही रेड अत्यंत महत्वाची आहे. सामन्याचा टर्निंग पॉइंट, मॅच कुठे फिरणार ही या रेडवर सिद्ध होणार आहे. आणि अहो पुन्हा एक पकड होते आणि सामना संपलेला आहे.